हा व्हिडिओ तसा तर खूप जुना आहे, म्हणजे दिवाळीची सुट्टी संपवून आम्ही जेव्हा पुण्याला रिटर्न आलो त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर माझं सगळं कॉन्सन्ट्रेशन आत्ता शरूकडेच होतं, त्याच्यामुळे बरेचसे दिवस झाले मी नवीन कोणताही व्हिडिओ शूट केलेला नाही. जे जुने व्हिडिओ आहेत तेच अजून पोस्ट करायचे बाकी आहेत. गावी गेल्यावर शरूने मस्तपैकी सायकल शिकलेली आहे, त्याच्यामुळे आता त्याला सायकल घ्यायची आहे. मग ते बघण्यासाठी म्हणून आम्ही बऱ्याच इथं शॉप शोधले, पण सगळीकडेच आम्हाला रेंज जरा खूप जास्त वाटले, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच काही घेतली नाही. त्यानंतर रिटर्न येताना खूप जास्त गर्दी होती, ट्रॅफिक लागलं होतं, कारण ऑफिस सुटण्याचा सगळ्यांचा टाईम आणि घरी परतण्याची सगळ्यांची गडबड चाललेली होती. आता ह्या ज्या आजी आहेत त्यांच्याकडून मी त्यावेळेस पहिल्यांदा अंडी घेतली होती, देशी अंडी शरूसाठी म्हणून, आणि त्याच दिवशी बरोबर शरूला हे सगळं झालं होतं. तेच मी त्या आजींबरोबर बोलत होते, तर त्यांनी पण मला काही चार गोष्टी चांगल्या सांगितल्या की कोणती काळजी घ्यावी वगैरे वगैरे. शरूच्या बाबतीत अशा काही गोष्टी घडल्यामुळे आम्हाला थोडं शॉकच लागलेलं होतं आणि त्याच्यातून मी लवकर काय केलं बाहेर येत नाही, कारण मला सतत वाटतं की माझं हलकंसंही दुर्लक्ष त्याच्याकडे होता का म्हणून. तर असाच सपोर्ट राहू द्या, मी डेली व्हिडिओ नक्कीच लवकरच पोस्ट करेन. चला बाय बाय.